नमस्कार, मी पवन गोडके, हॉटेल न्यू सातबाराचा सर्वे सर्वा. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जळगाव रोड, अजंठा रोड, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर. तर आपल्या हॉटेलमध्ये तुम्हाला माहिती आहे कंदुरी जेवण खूप फेमस आहे, ते पण चुलीवरचं, डेगीमधलं, तांब्यातल्या डेगीमधलं. मटणामध्ये आपल्याकडं दोन प्रकारच्या थाळ्या आहे. एक थाळी आहे कंदुरी स्पेशल थाळी, त्याच्यामध्ये तुम्हाला काळ्या रशामध्ये मटण, मटणाचं उकड सूप, अंडा भुर्जी, मटण फ्राय, राईस, बाजरीच्या भाकरी या सर्व गोष्टी तुम्हाला तीनशे नव्वद रुपयामध्ये या थाळीमध्ये पूर्ण अनलिमिटेड जेवण तुम्हाला मिळणार आहे. तसंच साधी कंदुरी मटण थाळी आहे, या मटण थाळीमध्ये तुम्हाला mutton ukkad सूप, काळा रशामध्ये मटणाची भाजी, एक बॉईल राईस, बाजरीच्या भाकरी. ही थाळी दोनशे ऐंशी रुपयामध्ये पोटभर जेवण, अनलिमिटेड जेवण तुम्हाला या थाळीमध्ये मिळणार आहे. आणि आपलं जेवण म्हणजे पूर्ण घरगुती पद्धतीने, घरगुती मसाल्यामध्ये बनवलेलं जेवण आहे. तर मी सर्व ग्राहकांना विनंती करेन, हॉटेल न्यू सातबाराला भेट करा आणि कंदुरी जेवणाचा आनंद घ्या, स्वाद घ्या. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पन्नास पन्नास झिरो तीन तेहतीस. तर तुम्हाला माहिती आहे, आपण रविवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार या दिवशी आपल्याला दोन बोकडे लागत असतात. सकाळच्याला एक बोकड्या, दुपारच्याला एक बोकड्या लागत असतो. तो बोकड्या आपण hotel सातबारालाच हे करत असतो. त्याला व्यवस्थितरित्या दोन तीन पाण्यात आपण धुवून घेतो आणि तेच मटण आपलं तांब्याच्या डेगीमध्ये शिजवलं जातं. तांब्याच्या डेगीत शिजवल्यानंतर चुलीवरच आपला रस्सा बनवला जातो. जसं की तुम्हाला मी सांगितलं, आपल्याकडं काही मसाले हॉटेल न्यू सातबाराचे घरगुती, त्या मसाल्यामध्ये आम्ही चुलीवर जेवण बनवतो. काळा मसाला आपला हॉटेल सातबाराचा खूप छान आहे. चुलीवर भाजलेले कांदे असतील, खडे मसाले असतील, घरगुती स्वार असतील, या सर्व मसाल्यांचं मिश्रण करून हॉटेल न्यू सातबाराला कंदुरी जेवण मिळतं. अशा प्रकारे आम्ही तांब्याच्या डेगमध्ये मटण बॉईल करत असतो. त्या तांब्याच्या डेगमध्ये साधारणतः तेरा चौदा किलोचा बोकडा असतो आणि हा बोकडा एकदम पारंपरिक पद्धतीने डेगीमध्ये आम्ही शिजवला जातो. तर आमच्याकडं या सर्व गोष्टी आहेत. तसंच फॅमिलीसाठीही खूप छान व्यवस्था आमच्याकडं आहे. फॅमिली क्राऊडही आमच्याकडं चांगला आहे. एकदा हॉटेलला तुम्ही भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जळगाव रोड, अजंठा रोड, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आपलं hotel आहे. कोणाला काही ॲड्रेसला अडचण येत असेल तर माझा नंबर आहे सत्त्याण्णव पन्नास पन्नास झिरो तीन तेहतीस. या नंबरवर तुम्ही कॉल करून ऑर्डर देऊ शकता, माहिती विचारू शकता. धन्यवाद.